विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी इंग्रजीमधील two point three teeny tiny म्हणजेच इवले इवले पिटुकले किंवा लहान सहान हा एक आपल्याला गमतीदार पाठ आहे आणि त्याचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. क्वेश्चन वन आहे, describe the teeny tiny woman's house using details from the story and your imagination. आपली कल्पनाशक्ती आपल्याला वापरायची आहे आणि या पाठामध्ये जी टिनी टायनी वुमन आहे, अतिशय लहानशी अशी एक स्त्री आहे, तिची गोष्ट आहे छोटीशी, तर तिचं घर कसं असेल याचं वर्णन आपल्याला करायचं आहे. इथे आपल्याला आपली कल्पनाशक्ती वापरायची आहे. एक लक्षात घ्यायचं आहे, या पाठामध्ये सगळ्याच गोष्टी अतिशय लहान आहेत असं सुचवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तशाच प्रकारे वर्णन करावं लागेल. उत्तर पाहूया. The teeny tiny woman had a very small house. तिचं घर अतिशय लहान होतं. It was suitable for the teeny tiny woman. आणि ते तिच्यासाठी अगदी बरोबर घर होतं, तिला सूट होणार होतं. The stairs of her house were very small. तिचा जो जिना होता घराचा तो सुद्धा अतिशय लहान असा होता. Her bed, cupboard and other things in her small house were very small. तिच्या घरामधील बेड, कपाट हे सुद्धा सगळं काही खूप लहान होतं. Her clothes were very tiny. आणि तिचे कपडे सुद्धा अतिशय लहान असेच होते. अशा पद्धतीने टीनी टायनी वुमन्सचं घर कसं असेल याचं वर्णन आपण या ठिकाणी केलेलं आहे. क्वेश्चन टू आहे, read the following sentences and fill in the blanks. आपल्याला खाली वाक्य दिलेली आहेत, त्या वाक्याचा शेवटचा काही भाग रिकामी जागा आहे ती आपल्याला पाठामधून भरायची आहे. तर सुरू करूया. त्यातील फर्स्ट आहे, the teeny tiny woman lived in a teeny tiny house in a teeny tiny village. इथे house in a teeny tiny village ही गाळलेली जागा होती. पाठातील योग्य शब्दसमूह घेऊन आपण हे वाक्य पूर्ण केलं आहे. दुसरं आहे, the teeny tiny woman went out to take a teeny tiny walk. या ठिकाणी टिनी टायनी वॉक हा भाग आपण वाक्यात भरलेला आहे. The teeny tiny woman went into a teeny tiny churchyard. इथे चर्च यार्ड हा वाक्यातला भाग आपण भरलेला आहे. फोर्थ आहे, the teeny tiny woman found a teeny tiny bone on a teeny tiny grave. Bone on a teeny tiny grave हा वाक्यातील भाग गाळलेला होता, तो आपण पाठातून इथे भरलेला आहे. पुढे फिफ्थ आहे, the teeny tiny woman put the teeny tiny bone into her teeny tiny pocket. Bone आणि पॉकेट हे गाळलेले शब्द होते, ते आपण भरलेले आहेत. The teeny tiny woman went home and put the teeny tiny bone into a teeny tiny cupboard. इथे बोन आणि कबर्ड हे दोन शब्द वाक्यातील गाळलेले होते, ते आपण भरून वाक्य पूर्ण केलं आहे. पुढे आहे, the teeny tiny woman was awakened by a teeny tiny voice from the teeny tiny cupboard. इथे व्हॉइस आणि कबर्ड हे शब्द गाळलेले होते, ते आपण भरले आहेत.
आठवा आहे the teeny tiny woman was a teeny tiny bit frightened. इथे a teeny tiny bit frightened हे शब्द गाळलेले होते, ते भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. आणि नाईन्थ आहे the teeny tiny woman said in her loudest teeny tiny voice. या ठिकाणी लाउडेस्ट हा शब्द गाळलेला होता. अशा पद्धतीने या प्रश्नामध्ये सर्व गाळलेले शब्दसमूह किंवा शब्द भरून आपण दिलेली सर्व वाक्ये पूर्ण केलेली आहेत. क्वेश्चन थ्री आहे the word teeny tiny is a compound word. हा एक संयुक्त शब्द आहे टिनी टायनी. जसं मराठी मध्ये आपण भाजी भाकरी, घरदार, भाजीपाला असे जे शब्द असतात ज्याच्यामध्ये दोन शब्द एकत्र येऊन आपण बोलत असतो, अशा प्रकारेच हा इंग्रजीतील टिनी टायनी म्हणजे लहान सहान किंवा इटुकले पिटुकले अशा अर्थाने आपण याचा मराठी अर्थ करू शकतो. तर असे हा एक कंपाऊंड वर्ड आहे. That is a word made of of two words, म्हणजेच काय तर तो दोन शब्दांचा तयार झालेला शब्द आहे. Words like teeny tiny are mostly used in informal language. आपली जी अनौपचारिक गप्पा गोष्टींची भाषा असते त्या भाषेमध्ये असे शब्द जास्त वापरले जातात. चिल्ड्रन स्टोरीजमध्ये वापरले जातात, सॉंग्समध्ये वापरले जातात आणि फॉकटेल्स म्हणजे लोककथांमध्ये सुद्धा असे गोष्ट वापरले शब्द वापरले जातात. Write other words like teeny tiny. तर अशा प्रकारचे आणखी काही शब्द आपल्याला लिहायचे आहेत. तर पाहूया असे आणखी कोणते शब्द आहेत की जे अशा सर्व गोष्टींमध्ये, अनौपचारिक गप्पा गोष्टींमध्ये, मुलांच्या कथांमध्ये, गाण्यांमध्ये वापरले जातात. असे शब्द आहेत इन्सी विन्सी. आपल्याला एक कविता होती इन्सी विन्सी स्पायडर, त्याच्यामध्ये आपण हा शब्द आपल्याला गेलेला आहे incy wincy. Tick tock, hickory dickory हे सुद्धा एक गाणं होतं. बाव वाव, कुत्र्याच्या आवाजासाठी बाव वाव हा शब्द जोडून बऱ्याचदा वापरला जातो. Chit chat, flip flap, ding dong आणि क्रिस क्रॉस हे सर्व शब्द आहेत ते जोडून वापरले जाणारे आहेत. कंपाऊंड वर्ड्स आहेत. वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आणि गाण्यांमध्ये आपण हे शब्द नेहमी पाहतो. जसं या गोष्टीमध्ये टिनी टायनी हा शब्द आलेला आहे तशाच प्रकारचे हे शब्द आहेत. पुढे क्वेश्चन फोर आहे use the list of adjectives you have made in the activity on page forty four. Page forty फोरवर आपल्याला एक ॲक्टिव्हिटी दिली होती. त्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण पाठाच्या सुरुवातीलाच काही विशेषणं यांची लिस्ट केली होती. आता त्या विशेषणांचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. त्या विशेषणांच्या लिस्टवर आधारित हा प्रश्न आहे. पुढे पाहूया प्रश्न काय आहे. Write funny or meaningful sentences using one or more the adjectives you have made in the activity on the textbook page forty four. Page forty फोरवर जे आपण ॲडजेक्टिव्स तयार केली त्यांचा उपयोग करून आपल्याला काही गमतीदार किंवा अर्थपूर्ण अशी वाक्य बनवायची आहेत.
त्यासाठी आपल्याला एक एक्झाम्पल दिलेलं आहे. A big red ant found a big red grain of corn in a big red house. एक मोठी लाल मुंगी होती, तिला एक मोठा लाल धान्याचा कण मिळाला किंवा दाणा मिळाला आणि कुठे मिळाला तर अतिशय मोठ्या लाल घरामध्ये मिळाला. इथे बिग रेड बिग रेड तीन वेळा आलेला आहे. तर अशा प्रकारच्या आपल्याला विशेषणाची वाक्य बनवायची आहे. आणखी एक वाक्य आपल्याला दिलेलं आहे, Little silver fairy cut little silver paper with little silver scissors. इथे लिटिल सिल्वर पुन्हा पुन्हा आलेला आहे. तर ही विशेषण पुनरावृत्ती होऊन ही वाक्य तयार झालेली आहेत. प-, पेज नंबर फोर्टी फोरवर जी आपण ॲडजेक्टिव्ह तयार केली ती ॲडजेक्टिव्ह घेऊन अशाच प्रकारे पुनरावृत्ती करून आपल्याला वाक्य बनवायचे आहे. चला तर मग आपण या प्रश्नाचं उत्तरातील वाक्य बनवूया. यातील सेंटेन्स वन आहे, a small green parrot found a small green chilli in a small green plant. म्हणजे इथे स्मॉल ग्रीन आपण रिपीट केलेला आहे. लहान हिरव्या पोपटाला एक लहान हिरवी मिरची मिळाली एका लहान हिरव्या रोपट्यावर. अशा पद्धतीने स्मॉल ग्रीन पुन्हा पुन्हा आलेला आहे, पुनरावृत्ती झालेली आहे विशेषणांची आणि एक गमतीदार वाक्य तयार झालेलं आहे. पुढे दुसरं वाक्य आहे, a fat round pig ate a fat round pumpkin from a fat round basket. एका जाडजूड गोल अशा बास्केटमधून एका जाडजूड गोड अशा डुकराने एक जाडजूड गोल असा भोपळा खाल्ला. इथे फॅट राऊंड फॅट राऊंड आपण पुन्हा पुन्हा घेतलेला आहे. हे ॲडजेक्टिव्ज आहेत आणि त्याच्या अर्थ इथे त्याच्यातून इथे सुद्धा एक अर्थपूर्ण पण गमतीदार असं वाक्य तयार झालेलं आहे. पुढे क्वेश्चन फाईव्ह आहे, think of a repetitive story about an old woman from your mother tongue, try to translate it into English. आपल्या मराठीमध्ये चल रे भोपळ्या टुनुक टुनुक ही एक गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये जसं या गोष्टीमध्ये टिनी टायनी रिपीट होतंय सारखं, तसं त्या गोष्टीमध्ये चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक हे हा शब्दसमूह वारंवार एखाद्या मंत्रासारखा रिपीट होतो आणि आपल्याला मजा वाटते. तर ही जी कथा आहे आपल्या मराठीमधील चल रे भोपळ्या टुनुक टुनुक ही गोष्ट आपल्याला आठवायची आहे आणि तिचा इंग्रजीत भाषांतर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर हे भाषांतर तुम्ही स्वतः करू शकता, तुम्ही याचा नक्कीच प्रयत्न करा. हा कृतीयुक्त प्रश्न असल्यामुळे आपण पूर्ण कथा इथे घेतलेली नाहीये, फक्त तुम्हाला प्रश्नाचा अर्थ समजावून दिलेला आहे. यानुसार तुम्ही ती कथा पहिल्यांदा वाटल्यास मराठीत लिहा आणि मग तिचं इंग्रजी भाषांतर करण्याचा प्रयत्न करा.
पुढे क्वेश्चन सिक्स आहे, डिस्कस अँड राईट ब्रीफली, म्हणजे चर्चा करा आणि थोडक्यात उत्तर लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, first question, what you should do when you find something in the street. तुम्हाला जर रस्त्यात एखादी बेवारस वस्तू सापडली तर तुम्ही काय कराल? हा एक काल्पनिक प्रश्न आहे. इथे तुम्हाला तुमच्या कल्पनेप्रमाणे उत्तर लिहायचं आहे. आपण इथे उत्तर लिहिलेलं आहे, परंतु तुमचं उत्तर थोडं वेगळंही असू शकतं. तर आपण लिहिलेलं उत्तर पाहूया. If I find anything in the street, I would think carefully before I touch it. जर मला अशी एखादी वस्तू मिळाली रस्त्यामध्ये पडलेली, तर मी तिला टच करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करेन. Because it might be dangerous to touch or lift an unknown thing. कारण एखादी आपल्याला माहिती नसलेली गोष्ट उचलणं किंवा तिला टच करणं हे धोकेदायक असू शकतं. So I won't touch it though it is attractive or valuable. त्यामुळे मी तिला टच करणार नाही, जरी ती खूप आकर्षक असली, खूप महागडी असली तरीसुद्धा मी तिला टच करणार नाही. I will advise others too to resist temptation. आणि इतर लोक जे असतील त्यांना सुद्धा मी सांगेन की तुम्ही सुद्धा याच्या मोहात पडू नका, याला टच करू नका. अशा पद्धतीने जर एखादी वस्तू आपल्याला रस्त्यात आढळली तर आपण काय करू हे इथे लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या कल्पनेप्रमाणे याच्यामध्ये बदल करून लिहू शकता. क्वेश्चन टू आहे, what would you what would have happened when the old woman said take it. जेव्हा कथेच्या शेवटी ओल्ड वुमन म्हणते टेक it, घेऊन जा, त्यावेळेस त्यानंतर काय झालं असेल असा आपल्याला एक काल्पनिक प्रश्न विचारलेला आहे. इथे सुद्धा आपण आपल्या मनाने उत्तर लिहू शकतो. इथे आपण एक उत्तर घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या मनाने वेगळं उत्तर सुद्धा लिहू शकता. आपण घेतलेलं उत्तर पाहूया. The bone must have come out of the teeny tiny cupboard and must have flown to the grave. Bone कपाटातून बाहेर पडला असेल आणि ज्या ठिकाणाहून ते आलं तिथपर्यंत ते उडत गेलं असेल, अशा प्रकारचं आपण उत्तर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा याचं उत्तर लिहू शकता. यानंतर लँग्वेज स्टडीचा भाग आहे, भाषा अभ्यासाचा. याच्यामध्ये आपल्याला main verb and auxiliary verb, यालाच हेल्पिंग व्हर्ब्स असं म्हणतात, याचा थोडासा अभ्यास करायचा आहे. तर आपल्याला या भागात डू या सहाय्यकारी क्रियापदाची माहिती करून घ्यायची आहे. तसेच डू या क्रियापदाचा ऑक्झिलरी म्हणून कसा उपयोग करतात ते खालील उदाहरणात पाहूया. डू हे जे क्रियापद आहे हे ऑक्झिलरी व्हर्ब आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे. मुख्य क्रियापदाच्या जोडीने ते बऱ्याचदा येत असतं. त्याचा कसा उपयोग होतो ते आता आपण पुढील उदाहरणांमध्ये पाहूया. ए टू फॉर्म क्वेश्चन, प्रश्न तयार करण्यासाठी आपल्याला डूचा उपयोग होतो. त्याच्यामध्ये येस नो टाईप क्वेश्चन म्हणजे असे प्रश्न की ज्याचं उत्तर हो नाही असं देता येतं. त्यातील पहिला प्रश्न आहे, do you know the answers, तुला उत्तरे माहिती आहेत का? याचं उत्तर येस ऑर नो असं आपण देऊ शकतो या प्रश्नाचं उत्तर. तर इथे डू हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आलेलं आहे आणि वाक्यामध्ये नो हे मुख्य क्रियापद आहे.
दुसरं आहे Did you see the bird? तू पक्षी पाहिला होता का? या ठिकाणी सी हे मुख्य क्रियापद आहे, डीड सहाय्यकारी क्रियापद आहे, डूचाच भूतकाळी रूप डीड आहे. तर अशा ठिकाणी सुद्धा आपण डू याचा सहाय्यकारी क्रियापदाच्या रूपामध्ये, ऑक्झिलरीच्या रूपामध्ये किंवा हेल्पिंग व्हर्बच्या रूपामध्ये उपयोग करून येस नो टाईप क्वेश्चन अशा प्रकारे तयार करू शकतो. वेगवेगळ्या काळातील प्रश्न असल्यामुळे पहिल्या प्रश्नामध्ये डू आलेला आहे, वर्तमान काळातील प्रश्न आहे आणि इथे डीड झालेला आहे कारण भूतकाळातील घटनेविषयीचा हा प्रश्न आहे. यानंतर डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन, ज्याच्यामध्ये आपल्याला येस नो असं उत्तर न देता विस्तृत उत्तर द्यावं लागतं. What did she say? ती काय म्हणाली? या ठिकाणी से हे मुख्य क्रियापद आहे, मेन व्हर्ब आहे आणि डीड हे ऑक्झिलरी व्हर्ब आहे, हेल्पिंग व्हर्ब आहे. What does he want? त्याला काय हवे आहे? या ठिकाणी वॉन्ट हे मुख्य क्रियापद आहे आणि डज हे सहाय्यकारी क्रियापद आहे. अशा प्रकारे डूची वेगवेगळी रूपं घेऊन क्वेश्चन बनवण्यासाठी तो हेल्पिंग व्हर्ब म्हणून कसं काम करतो याची ही सर्व उदाहरणं आहेत. अशा प्रकारचे थोडे आणखी प्रश्न तुम्ही तयार करून याचा सराव करू शकता. यानंतर टू मिनिट्स ओरल वर्क आहे, आपल्याला तोंडी काम आहे. Tell as many negative sentences as possible within two minutes. दोन मिनिटामध्ये जास्तीत जास्त नकारार्थी वाक्य आपल्याला सांगायचे आहेत. ओरल वर्क आहे. आपण इथे पाच वाक्य नमुना म्हणून घेतलेले आहेत, पाहूया. फर्स्ट आहे We did not find the way. आम्हाला रस्ता सापडला नाही. We don't know about it. आम्हाला त्याविषयी काही माहिती नाही. थर्ड आहे She does not work. ती काम करत नाही. फोर्थ आहे I don't eat non-veg. मी मांसाहारी जेवण खात नाही किंवा मांसाहारी जेवत नाही. आणि फिफ्थ आहे They did not play yesterday. ते काल खेळले नाहीत. तर अशी पाच वाक्य आहेत ज्याच्यामध्ये डूची रूपं वापरून, ऑक्झिलरी व्हर्ब do वापरून आपण नकारार्थक वाक्य बनवलेलं आहे. अशी वाक्य आपल्याला दोन मिनिटात जास्तीत जास्त सांगायची आहेत. अशा तऱ्हेची ही ॲक्टिव्हिटी आहे, याचा तुम्ही नक्कीच सराव करा. तर या ठिकाणी आपला पाठावरील स्वाध्याय इंग्लिश वर्कशॉप पूर्ण होत आहे. सर्व वर्कशॉपचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात याचं लेखन करा. धन्यवाद.